नर्मदे हर हर अन्नपूर्णा प्रसन्न. ही आहे शेपूची भाजी, अगदी बारीक चिरलेली आहे आणि ती भाजी आज आपल्याला करायची आहे. माझ्या रुचिरा या चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. याकरता आपण काय काय वापरणार ते आपण बघणार आहोत. कच्चे शेंगदाणे, जिरं कच्चंच, लसणीच्या एक सात आठ पाकळ्या घ्यायच्या आहेत याकरता, आणि मिरच्या आपल्याला सोसतील त्याप्रमाणे, कारण खूप भाजी तिखट करायची नाहीये, आपल्या आवडीप्रमाणे ती बनवायची आहे. तर हे आपण वाटण तयार करणार आहोत, त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता इकडे आपण अजून एक बघतोय, कैरीची चटणी तयार करायची आहे. त्याचबरोबर ही आहे कैरी, कांदा, लाल तिखट, थोडासा गूळ आणि मीठ याकरता वापरून आपण ती चटणीही बनवायची आहे आणि ती ह्या आपल्या वाटणामध्ये मिसळायची आहे. ही चटणी आपली तयार आहे. थोडंसं पाणी घालून ती ओलसर करायची आहे. आपण यामध्ये थोडंसं तिखट लाल मिसळलेलं आहे. मी यापूर्वी पालेभाजी करून बघितलेली आहे, माझ्याकडे चटणी होतीच, त्यामुळे मी तीच वापरते. आता आपल्याला शेंगदाण्याचं कच्चं वाटण तयार करायचं आहे. साधारण आपण याकरता मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण हे वाटण तयार करून ठेवू सुद्धा शकतो. एखादा चमचा जिरं, पाच सहा लसूण घातलेले आहेत याकरता. हिरव्या मिरच्या याकरता वापरायच्या आहेत. वाटणाला पुरेसं असं आपण मीठ वापरणार आहोत. अर्धा चमचा मी ते वापरलेला आहे. हे आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. यामध्ये सरसरीतपणा करता आपण पाणी घालणार आहोत. हे आपलं आता सरसरीत वाटण असं तयार आहे. कच्चं असल्यामुळे आपण याला फोडणीवर आधी टाकणार आहोत आणि मगच भाजी टाकणार आहोत. शेपूची भाजी तयार केली जाते तेव्हा टिपिकल अशी भाजी आपण तयार करतो, डाळ घालून किंवा कधी कधी भरड शेंगदाण्याचं कूट घालून. या पद्धतीने वाटणाच्या पद्धतीने आपण ही भाजी तयार करत आहोत. कढई तापत ठेवूया. फोडणी करता आपण मोहरी वापरायची नाहीये. थोडंसं मी याकरता जिरं वापरणार आहे. हळद तुम्हाला आवडत असेल तरच वापरा, नाही वापरली तरी चालेल. व्यवस्थित आपण याला तेल वापरलेलं आहे. हे शेंगदाण्याचं कच्चं वाटण आणि ही जी कैरीची चटणी आहे दोन्हीचा मी वाटणामध्ये उपयोग करते आहे. जिरं घालून घेणार आहोत. बरेच जण नुसतंच वाटण घालतात. हे आपल्याला आता परतवून घ्यायचं आहे आणि खमंग असं झालं पाहिजे. तोच खमंगपणा भाजीला चव आणणार आहे. तुम्हाला हवे असेल तर मोहरीची फोडणी पण तुम्ही देऊ शकता. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं परतायचं आहे.
यामध्ये मी आता कैरीची चटणी घालते. रंगाला मोहक आणि चवीला सुंदर अशी ही भाजी आपली तयार होणार आहे. कैरीची चटणी नसेल तरी चालेल बरं का, आंबट काहीतरी घातलं तर छान चव येते. माझ्याकडे अनायसे ही चटणी होती आणि मी ही अशा चवीची भाजी खाल्लेली आहे, त्यामुळे वाटणामध्ये मी ती चटणी वापरलेली आहे. ही पण आता चांगलीच तयार आहे परतून. आपण यात आता शेपूची भाजी घालणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. आधी घातली असती तर रंग बदलला असता, म्हणून मी वाटण तयार झाल्यानंतर हळद घातली आहे. आता आपल्याला शेपू घालून द्यायचा आहे. थोडंसं वाटलं तर आपण मीठ घालायचं आहे. आणि रंग जर हिरवा कायम टिकवायचा असेल तर यावर झाकण नाही ठेवायचं, हे अगदी लक्षात ठेवलं पाहिजे. झाकणामुळे जी वाफ तयार होते त्याने पिवळसर रंग येतो, रंग बदलतो, त्यामुळे ही आपण नुसतीच शिजवणार आहोत. याप्रमाणे आपण नुसतीच भाजी शिजत लावलेली आहे. शेपू शिजायला वेळ लागणार नाहीये आणि अशी ही मस्त हिरवीगार भाजी आपली तयार होते आहे. खरोखरच रंग बदललेला नाही असं आपल्याला दिसत आहे आणि शेपू शिजलेला आहे, छान हिरवागार रंग टिकून आहे. भाजी मला जरा पळीवाढी सरसरीत अशी करायची होती, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. ज्यांना शेपू आवडत नाही असे सुद्धा ही भाजी खूप आवडीने खातात, कारण त्याच्यामध्ये गूळ सुद्धा आहे, कांदा आहे, लसूण आहे, सगळे चव आणणारे पदार्थ यामध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही जरूर करून बघा. याच्याबरोबर मी घावन तयार करणार आहे. पोळी भाकरी कशाही बरोबर ही भाजी चांगलीच लागते. अशी ही आपली शेपूची मस्त भाजी तयार आहे. तुम्ही मेथीची भाजी सुद्धा याप्रमाणे करू शकता. कोणतीही पालेभाजी याप्रमाणे खूप छान लागते. तेव्हा शेपूची भाजी तर मी तयार केलेलीच आहे, पण आजचा माझा मेनू आहे चवळीची एकदम छान अशी भाजी. ती पण साधीच आपण तयार करणार आहोत. मिठाच्या पाण्यामध्ये चवळी एकदम बारीक चिरून ती शिजवलेली आहे, नुसती शिजवून घेतलेली आहे आणि ती आपल्याला फोडणीला टाकायची आहे. मोहरी, हळद, थोडीशी उडदाची डाळ, सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता घालून आपण एक साऊथ इंडियन टच ज्याला येईल अशी ही चवळीची भाजी तयार करतो आहोत. तेल तापलेलं आहे. उडदाची डाळ परतून घ्यायची आहे. उडदाची डाळ खमंग झालेली आहे. सुक्या मिरच्या घालायच्या आहेत, कढीपत्ता, हळद, हिंग नाही घालायचं आहे आणि मी यामध्ये गूळ नाही घालणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडा गूळ वापरू शकता. आवडत असेल तर काळा मसाला वापरला तरी सुद्धा चालेल, म्हणजेच गोडा मसाला. ही चवळीच्या शेंगांची आपली भाजी तयार आहे. त्यामध्ये कोथिंबीर, ओलं खोबरं असं आपण घालून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण आज तयार केलेली शेपूची कच्च्या शेंगांचं वाटण तयार केलेली ही भाजी आपली तयार आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालते, तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला घावन तयार करायचं आहे. असं हे आपलं पातळसर पीठ तयार आहे घावनाकरता. घावनासाठी आपण डोशाचा तवा ठेवलेला आहे. आपण पाहतो आहोत असं पीठ पातळसर तयार केलेलं आहे. सगळीकडे तेल एकसारखं पसरून घ्यायचं आहे. आता आपण यावर घावन घालणार आहोत. याप्रमाणे आपल्याला सगळ्या बाजूने ते छान खमंग होऊ द्यायचं आहे. मस्त असं तांदूळाचं जाळीदार घावन तयार आहे. ह्या दोन्ही भाज्यांबरोबरच आपण हैदराबादी लोणचं सुद्धा घातलेलं आहे. जे टोमॅटोचं लोणचं मी अपलोड केलेलं आहे ते सुद्धा खूप सुंदर लागतं. तर ह्याप्रमाणे माझा हा आजचा मेनू तयार आहे. तुम्ही पण करून बघा जरूर जरूर. मेनू आणि हे पदार्थ आवडलेले असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर Ruchira Channel Saroj Karve ह्यावर सबस्क्राईब सुद्धा करा. तेव्हा भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.